भावांनो, आपला व्हिडिओ म्हणजे ठेव. हे बाहेर आला हत्यार, हत्यार बाहेर आला. धर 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 धर. हे बी दाखव व्हिडिओ. राष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि लई दिवसानंतर भावांनो हे व्हिडिओ यायला लागलाय, तर जरा समजून घ्या, एक थोडे दिवस आपला व्हिडिओ त्यांनी पडलं नाही. विषय काय झालेला, ब्लॉग करायला कुठं काय कुठं जायचं नाही बाहेर, त्यामुळे का नाही व्हिडिओ करायचं नाही. आणि आता विषय काय झाला, आम्ही गेले सलग 2 वर्ष झालं आम्ही फिरायला चाललोय. म्हणजे मे महिन्यात जातोय, पण मे महिन्यात आता जास्त पाऊस होता, त्यामुळे आता आम्ही जुलैमध्ये चाललोय. गेले ते 2 वर्ष झालं चाललोय आणि आता तिसरं वर्ष आहे, तिसऱ्या वर्षात पण आम्ही चाललोय. आम्ही सगळे आहे इथं नाश्ता करायला थांबलेलो आम्ही. बघा इथं बघा तेजस पाटील आहे बघा, हळूच बघायला बघ. हे संकेत आणि ओम पण आहे आणि दोघं जण आहेत, पण ते आदमापूरमध्ये थांबल्यात, त्यांचं काम होतं त्यामुळे ते पुढे गेल्यात. आणि आता आम्ही आता इथनं नाश्ता बिष्टा केलोय आणि आता इथनं निघणार आहे. आता इथनं पुढचा ब्लॉग कंटिन्यू बघा आणि कसा वाटतोय ते पण कमेंट करून सांगा. आणि आता असाच ब्लॉग कंटिन्यू करा. चला आता निघूया. बरोबर 400 किती, 420, 420 रुपये पेट्रोल पडाले आपल्या गाडीत. त्याच्यानं बी घातला गाडीत पेट्रोल आता मस्तपैकी. बघ डॉन कचा उभारला, बाबा कचा उभारलायस. पेट्रोल आहे मग पेट्रोल टाकला काटावर येणार नाही तर मग काय वर येईल. और गाइस चलो अभी हम जाते हैं हमारी मंजिल की तरफ. मुंबई, मुंबई गोइंग टू मुंबई. मुंबई मुंबई काय नाही, तर सांगायचं राहिलेलं की आम्ही कुठं चाललोय. तर भावांनो आम्ही चाललोय सात धबधबा बघायला. आता ते गारगोटी साईडला काहीतरी आहे, आपल्याला एवढं माहित नाही, पण गारगोटी साईडला आहे. आता तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो, मधलं मधलं एक जरा सिनेमॅटिक दाखवतो किंवा पुढे गेल्यावर काहीतरी जर झालं थांबलो तर व्हिडिओ करतो. आता व्हिडिओ असाच कंटिन्यू करा आणि आमचा फुल एन्जॉय बघा. चला. संकेत घाटात गाडी चढता का नाही? सेंटर तटत नाही. हे बघ, येऊ. कसा आहे? आदमापूरचा घाट आहे ह्यो. आदमापूरचा पुढे चाललंय. ए गिर टाकी बाबा, गिर टाकी. हा थांबलाय बी ह्यो. आता ह्यो का थांबलाय? पाटील काय आलं अबे हा ती जे आम्ही का थांबू म्हणलं आहे ना संघच आम्ही <laughs> संघाना अरे असं असं म्हणलो तुला, चलो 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 म्हणलो. हे बघा आमचा तेजस पाटील केवढा पॅक होऊन आला बघा, कसा आहे आवाज.
तिकडे कसं लागाल ना कशा
बघा बघ आयला पूर्ण पॅक, फुल पॅक. चला चला. ए परशा फोन केलता काय? उचलला नाहीस? मी फोन उचललेलो सोड तुझा, मंदिरात थांबले म्हणला, या म्हणला. चल मग डायरेक्ट मंदिरात चल. अरे अरे तुला काय एवढा बी पाऊस लागणार आहे मागं बसून, चल का.
एवढे पॅक व्हायला मर्दा पोरी पण पॅक होत नाही.
पुरी संख्या आमचा काय ते म्हणला, पुरी पॅक होत नाही म्हणला. ए या लवकर.
नो आम्ही का नाही कुठं आलो आता, आपण आदमापूर मंदिर पाशी आलोय. बरोबर, आदमापूर मंदिर पाशी आलोय. आता पोरं सगळे आमच्या आत आहेत, नाश्ता करायला लागलात म्हणून आता बाहेर थांबलोय आम्ही. आणि कुठला कुठला रे धबधबा? नितवडे, नितवडे धबधबा ते एक आहे. आणि कुठला ते तोरसकरवाडी, तोरसकर काय, तोरसकरवाडी ते एक धबधबा आहे. म्हणजे असं दोन. <laughs> अरे तो म्हणाला देणार तर. आणि काय विषय झाला की हे थांब रे जरा, बोलू नको, मला समजना काय बोलायचं.
प्रकार
अरे लोकेशन सांगायला काय वेगळंच सांगायला, पुलावरनं आणला, खालनं आणला, वरनं आणला. शपथ, पाऊस चालू झाला. हो, पाऊस चालू झाला. भिजू दे घ्या त्याला, झाडलं की जाते ते, काय विषय नाही. आणि तोरसकर वाडी इकडे एक जाणार आहे आम्ही. आणि ते एक सात धबधबा, दोन दोन धबधबा असं करून का नाही येणार आहे आम्ही. हे बघा, हे आमचे मेंबर आहेत बघा, हे दोन्ही मेंबर यायलात बघा. हे ह्यो एक आहे, ह्यो एक, आणि ते परश्या आहे का आमचा, परश्या घ्यायला लागला. हे अरे शिवा देऊ नको. आणि आता इथनं हो, आईच्या गावात पाऊस मोठा झाला, पाऊस मोठा आला बघा. यो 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 मेंबर आहे बघा, यो किंग मेकर, आमच्या मंडळाचा किंग मेकर आहे यो. प्रसाद पाटील मेन मेंबर आहे यो आमचा. आणि हे यो कने यो काय करते माहिती काय, यो 5-5 किलोचं काय ते फ्रूटखंड आणते आणि इथं आदमापूर मध्ये येऊन वाढते. यो राहायला Ichalkaranji त
15 kilo, 15 kilo, paneer 10 kilo, paneer 10 kilo.
15 kilo, 15 kilo, सहा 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 काय सात सात पिशव्या घेऊन आला यो. आला या माणसाला 6 वाजता उठवून घेऊन आला. ए अरे पाऊस आला ना.
पाऊस आला थांबणार तो.
ए आपण घातलंय जर्किंग, चला चला लवकर जाऊया.
पाऊस येणार आहे.
ए तू जा एकटा. ए फ्रूटखंड कुठं आहे? ए फ्रूटखंड देतो म्हणलेला ना. ए फ्रूटखंड देतो, ए फ्रूटखंड देतो म्हणलेलं ना. कुठं आहे? ए पहिला फ्रूटखंड दे इकडं, खाणार आहे आणि मग जाणार आहे आम्ही. तर चला आता मस्तपैकी निघूया. सगळे कोटपेट घातले. हे पॅन्ट घालणारच का संख्या तू? मला पाठीमागे काय लागत नाही. तर चला आता निघूया, चल. या ट्रिपला जाणारे खरोखर हे मेंबर, खरोखर मेंबर चांगले आहेत बघा. हे ह्यांना रस्ता माहित नाही आणि लोकेशन ह्यो चाललाय म्हणून त्यो चाललाय, त्यो चाललाय म्हणून त्यो चाललाय. संख्या काय ह्यो विषय,
काय वेगळाच विषय आहे सोडा.
ह्यो टॉपचा विषय आहे ह्यो. अरे आवरा की रे, आम्हाला घेऊन गेला हवा कोण. तुम्हाला दिसायले काय कमेंट करून सांगा. आणि ही बघा, ही आमची मेंबर आहेत की नाही, ह्यांना कुठं जायला माहित नाही, रस्ता माहित नाही. आता लोकेशन लावायला. आणि इकडे इकडे आणि इकडे शेवटी माझ्याकडे देतात बघा हे, शेवटी मोबाईल माझ्याकडे देतात बघा.
बघते की बघायला.
मामा, धबधब्याला जायला रोड पुढे नव, पुढेच नव. हा, चला चला. ए कटरीना, कटरीना, एवढा मोठा धबधबा दाखवायला आणला बघा ह्यो. तेजस पाटील, एवढा मोठा धबधबा. ट्रेकिंगचा विषय चालू झालेला आहे. आणि ये देखो गाइस, ये देखो गाइस, ये चड्डी के अंदर क्या देख रहा है गाइस. <laughs> अरे, इतनी बड़ी चड्डी कहाँ से लाया तू? <laughs> एवढं माझीच आहे ते. या, कसं कसं परशा, कसं त्यातनं फेस कसं काय आलाय? प्रसाद पाटील, प्रसाद पाटील, विषय काय आहे तुमचा? नाही नाही, बुटात फेस कसं काय आला, काय समजून झालं आम्हाला. काय विषय आहे? यो आमच्यात असलं दाखवून चालत नाही, असलं कट करूया आपण इथं. बघितलं असलं तर जाऊ दे. आता हिला मोबाईल मध्ये पाणी गेले की मोबाईल मध्ये पाणी गेले. और ये देखो गाइस, जंगल के रास्ते से जा रहे हैं हम.
मागे दाखव, पुढे मागे दाखव सगळ्यांना.
ये देखो, ये देखो, रुको रुको, ये हमारी बच्ची पार्टी भी दिखाता हूँ तुमको. ये देखो गाइस. अरे इच्छा गावात कसलं काय बोलला बघ. असं म्हणू नको रे, पोरं माझे नाही तुझे काढतील. और ये गाइस, इधर से कहाँ से जाने का हम? 2 मिनिटं, आपल्याला फोन येत आहे कोणाचा तरी. कोणाचा येत आहे?
अरे जा की मधनं चाल.
अरे, मधनं कुठं चाल? होय, असं मधनं जरी चालत गेलो तरी काय विषय नाही आहे. टेक्नॉलॉजी, टेक्नॉलॉजी पडते म्हणून, पडते म्हणून कसं घेऊन आला बघा ह्यो काठी, एवढी एवढीची काठी, तुझ्या वजनाने झेपायची काय ती काठी? टेक्नॉलॉजी करते आमचा परशा, टेक्नॉलॉजी. हे बघा, हे बघा, हे बघा, कसली भारी ट्रेकिंग चालू बघा भावाच्या आमच्या. कसला कसा आहे विषय, कसा आहे विषय टॉपचा? अरे, तरी बी पडते पडता आता. काय काय कहाँ से उठा के लाए इसको? जिंगाला जिंगाला लावू, हो हो, जिंगाला लावू. खरोखर आता मस्त पुढे गेलो का नाही, तुम्हाला धबधब्याचं पाणी दाखवतो डायरेक्ट. आता एन्जॉय लय झाला, आता बार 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 पुढे जातो आणि पाणी दाखवतो तुम्हाला धबधब्याचं. चलो, धबधबा आलेला आहे. आता एक 2 मिनिटात बघा, तुम्हाला दाखवतो जरासं पुढे गेल्यावर. आवाज तरी आलाय, आवाज तुम्हाला यायला काय सांगा. आणि हे बघा, बाकीचे आमची पाठीमाग कशी आहेत मेंबर. उलाला लावू, उला जिंगाला लावू काय उलाला. भावानो, ट्रेकिंग मस्त चालू आहे आमची. तो काय हे पाय हे त्यांनी लावलं तिथं, म्हणजे ह्याला धरून तुम्ही जाऊ शकताय. आणि हे पुढं आल्यावर दिसले आम्हाला. पाण्याचा आवाज यायला लागलाय, कुठनं तर आवाज आलाय, खरं आवाज आलाय. जरासं पुढं कुठं आहे पाण्याचा आवाज? त्यावेळी धबधबा आहे का हे काय? ह्या पाण्या रस्त्याच्या खालनं पाणी चालले. यो धबधबा बघायला आणलाय आम्हाला. पाईपातनं पाणी चाललंय इथं. हे नको नको, आज जाय. कसला धबधबा आहे रे बाप. अरे, ह्याच्यातनं मिळालं पाणी पडायला रे. हे.
सायदन गजे बघ कसलं भट, कसलं भयानक विषय आहे ना यो. अरे इच्छा पाणी डम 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 डम. कसला आवाज आला माहिती का पाण्याचा, धबधब्याचा आवाज आला. कुठल्या टाक की माझ्या बॅगेत टाक की, मग बॅगेत टाकणार टाका. तुझे कपडे आहेत वल्ले होतील, जाऊ दे, घे बघूया. आहे की एक कप्पा आहे की. अरे कप्पा ना सब कुछ होता है, ऊन भी होता है, पाऊस भी होता है, और ये हमारे बिन काम के दोस्त भी होते हैं. <laughs> नहीं गाली नहीं दे सकता, गाली नहीं दे सकता मैं. ये देखो ब्रिज, Photo photo photo.
फुटू फुटू फुटू.
कसा आहे विषय? नाही नाही मी मारणार नाही उडे, तुलाच मारायला लावतो. <laughs> शिवाजून ओ आई, कसा आहे धबधबा, कसा कसा आहे टॉपचा विषय धबधबा.
वैपणी घरात जाऊ द्या. थांबा इकडे बोल.
फोटो काढा की थांब, फोटो काढा की. कसा आहे? मार परशा उडी मार, परशा उडी मार, परशा उडी मार. अबा संख्या कसला दिसायला बघ. येऊ येऊ एवढ्या पायऱ्या आहेत की नाही? हो का या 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 या. अरे काय 300 काय किती आहे त्या? 3000 आहेत का काय?
मागतून गेला गेल्या का?
प्रसाद पाटील धरून चाललाय त्याला, अनेक ऑपरेशन करावं लागते वाटतं. एक झाले का ऑपरेशन? सक्सेस झाले का नाही? हा
हात करू नको चल.
टॉपचा तर आले वर. हात करू नको नाही तर आपलं आपलं टॉप करून टाकतील.
ते नाही आणि काय बोलू नको म्हणून सांग माझं जरा.
हो किती 3 ते 4 हजार पायऱ्या आहेत काय? 4-5 हजार आहेत काय? तो तंग बली इथं चालता काय? हिरोईनला घेऊन जा आला असं नाही. हा कसं चंगळ्या बोले. कोणा देवा सगळ्यांचा चंगल्या बोले कू झालाय. हागा नाही रे अजून, तू हागा जायचं अजून, तू हागला की सगळे हागतात. नको. और इतने वाला पायऱ्या चढ के हम ऊपर आए.
बंधारा रेनकोट काढतात.
होय आता घामाघूम झाला असतं. और काही यहाँ से देखने के लिए कुछ नहीं है. हे बघण्यासाठी काय नाही ना. हे झाड झुडप आहे त्यामुळे इथं मध्ये पाणी आहे बरोबर. आणि आमची सगळी पोरं व्यवस्थित दमून दमून चालल्यात. पायऱ्या लय भयानक चढालो आम्ही वरती, हळूहळू हळू वर आलोय. कसं तर आहे काय बघा, हे जास्तच करते बघा जरा, यो जरा ओव्हर थिंकिंग आहे यो. पिशव्या पिशव्या घेऊन काय तर काय जेवायला आलायचं रे? हे जेवायला आलायचं पिशव्या. हां होय काय वाले थोडा क्या हो रहा है तुमको? हा आणि इथं बघा चंगळ्या बोले काय आहे, 100-100 200-200 मीटरला वॉटरफॉल आहेत, त्यामुळे बघा लागते आम्हाला. और गाईज प्रसाद पाटील, तेजा पाटील की नाही आम्हाला एवढा पाक वरती घेऊन गेला. तिकडे वरती काहीच नाही, तिकडं दुसरं गेट आहे. एवढ्या पायऱ्या पाप फापलंच जायला लागला आम्हाला. परच्या तुला काय माहिती आहे का नाही रे? कचरा आणला दोघस. ए परच्या तेजस पाटील काय आहे? तेजस पाटील काय म्हणणं आहे का नाही तुमचं यावर?
काय नाही म्हणत.
काय म्हणणं नाही? <laughs> काय फिरा आले म्हणलं तेवढंच, <laughs> फिरा आले म्हणलं तेवढं चालणार, काय विषय नाही.
फक्त पेट पाडायचा विचार बाबा.
आता तिकडं पाक पायऱ्यावरती चढून खाली आले आणि आता परत इकडे पुढं चालले.
दिल्याशिवाय गार होणार नाही.
हे हो का इकडं आता इकडं असं पुढं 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 चालत जाणार आणि पुढं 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 चालत गेलो का नाही, पुढे गेलो की मोठाच्या मोठा धबधबा आहे म्हणा. मग काय माहित आहे का नाही, बघूया पुढे गेल्यावर बघूया. गर्दी तर ढीक दिसायला आम्हाला. हे हो का मला गर्दी दाखवू काय? गर्दी पुढं आहे.
आज सोमवार
ह्याचा टकला दिसायला गो. सोमवार असल्यामुळे सगळ्यांना पाळीला सुट्टी आहे, त्यामुळे सगळे <laughs> पाळ्या सोडून इकडे आल्या. परशा बी पाळी सोडून इकडं, रात पायी दिवस पायी आणि कुठली पाळी व्हिडिओ चालू आहे.
आणि बॅग आणायला पाहिजे त्याच्यामुळे.
और गाइस इधर से भी धबधबा दिख रहा है हमको, ये देखो गाइस, हे धबधब्याचं पाणी दिसायला. आता चला जरासं पुढे गेल्यावर ना तुम्हाला दाखवतो Waterfall डायरेक्ट. चला पण आपण सावधकड्यापाशी आलोय. असलं शेवट पाणी पडाले बा, डायरेक्ट इथनं पाणी इथं पडाले. हे आमचे पोरं बघा बॅगा बिगा काढायला दादा, जरासा शूट घ्यायचा इथला. बाबा इथनं डायरेक्ट असा विषय आलाय बाबा. इथनं बी जरासं बारीक मध्ये धबधबा आहे ह्यो. एकदम छोटासा धबधबा आहे ह्यो. त्याचं पाणी बरोबर इथं खाली पडाले. हे बघा हे आमचे पोरं आहेत. बघा, इथं विषय कसा आहे, कसा आहे विषय? धबधबा आहे धबधबा. और गाइस हम पूरा भीग गए गाइस, ये देखो गाइस पूर्ण भिजले, पूर्ण भिजले. जरास पुढे आलोय मी, दिसायला एकदम एक नंबर क्वालिटी. नंतर रस्ता बिस्ता पण केला त्यामुळे काय विषय नाही. आणि फोटो काढायला का? और ये प्रसाद पाटील उधर गया था इसको. तर आता परत जायचा घरला, जरासं आणि जरासं एन्जॉय करूया आणि मग जाऊया. खरोखर भावानो सावधकडा धबधबा का नाही एक नंबर क्वालिटी आहे आणि येऊन तुम्ही येऊन बघू शकताय. आम्ही आता कसा एन्जॉय केले, कसा एन्जॉय केले तुम्ही बघितला असेल.
कॉलेज ठेवायचं नाही.
किरकोळमध्ये एन्जॉय झालाय. अजून 2-3 धबधबा आहेत त्यामुळे आम्ही लय एन्जॉय कराय नाही. आणि आता दुसरा कुठला पॉईंट आहे रे? ए दुसरा कुठला धबधबा रे?
भीमा भीमा
कुठला भीमा यो आणि कुठला Waterfall, <laughs> कुठला Waterfall आहे का आम्हाला माहित नाही.
तर पोस्टर वाटायचं तुझं.
पुढे गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ करून दाखवतो. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जे नवीन असतील की नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या लवकरात लवकर.
माझी बॅग
इंस्टाग्रामची आयडी पण इथं खाली मेन्शन करतो, आयडीला पण जाऊन सपोर्ट करा आणि फुल सपोर्ट करा. आणि आता चला पुढचा एन्जॉय पुढे जाऊन बघूया. चला, हेल्मेट ठेवून आलाय आणि आता परत चाललाय बघा आणायला. ए थांबतोय तर ये लवकर या. हे आमची अशी पोरं आहेत, लगीन करून दिल्यावर बायका विसरून आले नाहीत म्हणजे बरं, एवढा विषय होणार नाही.
हे काय इथं सगळे बसा.
तर ऊन पडले, पाऊस पडून बी ऊन पडाले. ह्यो आमची देवाची श्रद्धा आहे आमच्यावर, त्यामुळे आम्हाला ऊन बी पडाले, पाऊस बी पडालाय. खरं पावसाशिवाय मजा नाही, खरे भावा?
बरोबर.
बरोबर आहे, पावसाशिवाय मजा बी नाही आणि उन्हाशिवाय मजा नाही. क्वालिटी धबधबा येऊ पण बरोबर. हे बघा इथनं पण दिसतोय. आता तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. हे बघा बाकीचे मेंबर आपले कसे आहेत, सगळे भिजल्यात. येऊ आता संकेत बाय
वल्ल चिपचिपीत झाले नुसतं.
चिपचिप आहे सगळा, सुट्टी नाही. व्हिडिओ क्वालिटी आला रे, व्हिडिओ क्वालिटी आला. तेजसचं हेल्मेट घेतलेलं आहे. हे पाऊस आला लय, चल चल चल. आम्ही या धबधब्यांची नावं पहिल्यांदाच ऐकले. भीम काय धबधबा आणि कुठला रे तो? तो कुठला मगाशी उतला रे तो? डुक्कर कडा काय? डुक्कर कडा, डुक्कर कडा.
डुक्कर कडा, डुक्कर कडा.
काय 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 कुठलं कुठलं धबधबा आहे. आता बघूया, 3 धबधबा झाले, आता चौथा बघायचा आहे, चौथा बघूया.
हात कर, हात कर.
आणि आज जाऊन आपलं कोण आहे काय माहित नाही, खरं भाऊ भेटला आपल्याला. आणि आता इथनं पुढे चौथा धबधबा बघायचा आपल्याला. ए हळू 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 भाऊ, हे भाऊ सगळे आम्हाला बी गेम म्हणल्यात ब्लॉग मध्ये सगळ्यांना पण घ्यायला पाहिजे.
सुतार सुतार सुतार. अरे आम्ही राहिली की
व्हिडिओ जर व्हायरल, हा हे बघ, हे बघा, हे आमची गँग आहे.
आमचं काय
येऊ चला आता पुढे गेल्यावर धबधबा दाखवतो, चल. आणि ह्यो आता कितवा धबधबा आहे, चौथा का पाचवा धबधबा आहे ह्यो? जांभूळ कडा काय, जांभूळ कडा धबधबा. तो धबधबा ह्यो आहे बघा. असं इथनं डायरेक्ट पाणी येत ना खाली, भारी आहे का नाही? आला घ्या बाबा हो. चला आता. मी आलतो तेव्हा कोणच नव्हतं आणि आता एवढी गर्दी झाली की तिथं पाय ठेवायला जागा नाही. एक पोज देऊन फोटो काढायला पण येईना, एवढी गर्दी झाली तिथं. आता बघूया पुढे जाऊन काय बघायला मिळते का. हो पुढे काय बघायला आहे काय?
शेवट नाही भावा, एकच होतो.
हा काय, ओके. शेवट धबधबा म्हणले, आता जाऊन बघूया शेवट धबधबा कसा आहे. आता 6 धबधबा झाल्यात, आता 6 झालं का 5 झालं काय माहित नाही. जेवढं दिसेल, जेवढं दिसतील तेवढं बघालोय, जेवढं जेवढं दाखवतोय, जेवढं आम्हाला दिसतील तेवढं मी दाखवतो आणि तेवढंच बघा. आता पुढे गेल्यावर एक धबधबा आहे ते बघूया. खरोखर इथं पण मजा आली, तर खरोखर Full enjoy झाला फुल. शंकर भाऊ कसं वाटालय?
एकदम मस्त वाटले.
एकदम मस्त, एकदम मस्त वाटाले, म्हणजे शेवट वाटाले की नाही एन्जॉय करायला. ओके चला आता पुढे गेल्यावर पुढचा धबधबा दाखवतो. चलो आखरी धबधबा कसं आहे शेवट दूर उडाला. इथनं पाणी इकडे चाललंय, पाणी कसलं उडाले म्हणजे शेवट शेवट रे बाबा. पब्लिक बी ढीग आले इथं. बरोबर भावना पण धबधबा शेवट आहे शेवट. इंग्लिश मध्ये म्हणलं तर Waterfall. <laughs> त्याला भावना आता सगळं आमचं फिरून झालंय. मोबाईल मधलं चार्जिंग सगळं संपलंय, 9% चार्जिंग राहिले. आता जरा चार्जिंग लावतो आणि एक थोड्या वेळानंतर थोडा व्हिडिओ दाखवतो. अजून व्हिडिओ संपला नाही, अजून व्हिडिओ आहे. आणि आता यो Waterfall बघून आता आम्ही पुढे चाललोय. माझ्याकडे काय बघायला चार्जिंग लावायचा काय? <laughs> माझा चार्जिंग लावायचा, मोबाईल चार्जिंग लावतो आणि थोड्या वेळानंतर व्हिडिओ चालू करतो. चला 46% चार्जिंग झाले आणि आता सगळं फिरून येऊन का नाही आम्ही इथे येऊन थांबलोय. आणि आता इथं दादा पण आमचा गाठ पडलेला, निखिल दादा. आता त्यांनी वरती चालत गेलेत. मोबाईल आता मी जस्ट काढाल तो आणि तो पत्र ते वर गेलाय. निखिल दादा, वहिनी, त्यांनी सगळी फॅमिली आले त्याने. आणि आता आम्ही सगळं फिरून आलोय आणि इथं या पुलापाशी ब्रिजपाशी येऊन थांबलोय. आता सगळी बसल्यात निवांत. आणि इथनं आता या ब्रिजवरनं आता परत आणि रिटर्न जायचं आपण घराला. तोरसकरवाडीचा धबधबा आपण बघायला जायचा आहे. जर प्लॅनिंग झालं म्हणजे जर वेळ असला तर नक्की जायचं. तर जाऊपर्यंत गाड्यापर्यंत जाऊपर्यंत किती टायमिंग होते बघायचं आणि त्यानंतर मग तिथनं पुढं ठरवायचं. चला असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. चलो भावांनो, आपला व्हिडिओ म्हणजे एवढे सगळे आहेत का नाही भावांनो, एवढे सगळे आपल्याला चालतंय. सगळे एवढे सगळे आहेत की नाही, सगळे आहेत की नाही आपल्याला फॉलो करतात इन्स्टाला सगळ्याला हे सगळे आपल्याला सपोर्ट करतात. भावांनो असाच सपोर्ट राहू दे. सप्लाय ओके. भावांनो शिरडून मधल्या पोरांचं आणि तिथं म्हणजे जेवढे पण आता जेवढे दिसले व्हिडिओ मध्ये तेवढ्या सगळ्यांचा आभार आहे, कारण ते इथं आल्यानंतर त्यांनी ओळख दाखवली सगळ्यांनी. आणि खरोखर त्यांना सगळ्यांना पण ब्लॉगमध्ये घेतलंय आणि रील्समध्ये पण घेईन भावांनो तुम्हाला. हे पण जर तुम्ही ब्लॉग बघत असला तर हे तुम्हाला रील्समध्ये पण मी घेतो. आणि खरोखर एवढा thank you so much एवढा प्रेम दाखवल्याबद्दल आणि एवढा सपोर्ट दाखवल्याबद्दल. असाच तुमचा सपोर्ट कायम राहू दे अशी माझी इच्छा आहे. तर चला आता ब्लॉग आपला कंटिन्यू करूया पुढं. चला मी लोकेशन सांगाल तो बरोबर आलतो आणि आता आमचा परशा लोकेशन सांगितलं आणि बरोबर चुकले बघा. <laughs> बरोबर लोकेशन सांगितलं बरोबर, तू सांगितलं चुकले बाबा.
गिराकडे देखील
आता मी मोबाईल व्हिडिओ करायला मोबाईल बाहेर काढले त्यामुळं मी लोकेशन सांगितलं नाही. हो तोरसकरवाडी इकडे नव धबधबा चालत जा पाहिजे, चालत जा पाहिजे गाड्या लावून 2-3 किलोमीटर. ए चालत जा. तो धबधबा नवा बाळा, तो धोका होतं ते. ए वळव गाडी इकडनं, गाडी इथं गाड्या लावूया आणि जावा वरती चालत.
इथं गाड्यावरती, अरे गाड्या इथे लावून चालत जायला पाहिजे. काका इथं गाड्या कुठं लावा लागल? इथं इथं हा इथं लावलं. तोरसकरवाडी, तोरसकरवाडी, तोरसकरवाडीला आले वरती आता आम्ही सगळे. बघा सगळे अशी रंगात आले बाबा. वरती चालले खरं Waterfall काय दिसेना आम्हाला. Waterfall आहे का नाही काय समजेना झाले. तर व्ह्यू तर क्वालिटी दिसालाय. डोंगर बिंगर आहे, चारी साईडने डोंगर दिसालाय. मगाशी इथनं दरी दिसाल ती मला, हे धबधबा दिसालता. तर तो धबधबा काय अजून दिसेना. आणि सकाळपासनं का नाही काहीच खाय नाही, फक्त इडल्या खाल्ली दोन. एवढे सगळे जिरले, खायला भुका लागल्या लय. खरं आता काय खायचं काय खायचं काय समजून झाले.
थरथराले पाय, पाय थरथराले.
थंडीनं ए यार असं काय म्हणू नकोस. थंडीनं नाही अक्साय नाही सोड माझं काय अजून अजून पण माझ्यात एनर्जी हाय, अक्साय काय नाही माझा अजून. हो वरचा समोरचा डोंगर कसला भारी दिसाला.
केळ का उपयोग आहे?
यू केळ काय करतोय बाबा इथली घेऊन, लय मारतील लोक आपल्याला लय. चला भावांनो आता पुढचं काय पुढं काय बघा, मी आलं तर तुम्हाला दाखवतो आणि व्हिडिओ चालू करतो.
अजून त्या कोकणात एक दुकान नाही काय खायला.
असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. मी पण येतो त्यात.
गेले ॲडव्हान्स घेतले. हे पण लय मोठं आहे की.
अशा सुमसान अशा जंगलात का नाही आम्ही 6 जण फिराले बघा, आणि आम्हाला समजून झाले नेमकं Waterfall कुठं आहे.
वाघ आला तर काय करायचं?
रस्ता वाघ आला तर काय करायचं?
वाघ आला तर दणकाट पळायचं.
व्हिडिओ चालू असताना असं बोलतो काय तर कळत नाही तुला. हा चला रस्ता संपलेला आहे इथं. कृपया आम्ही कुणीकडनं कुणीकडे चालले हे आम्हाला समजून झालेलं आहे.
ए नको सर, गिऱ्या गिऱ्या थांब गिऱ्या, काय नको आत.
तर हा
का?
अंधार आहे.
आणि ते यायला हे बघा, हे अंधारला भ्यालाय बघा ह्यो एवढासा.
डर के आगे जीते.
डर के आगे जीते. हा संकेत भाई काय तर आडवा आलं का नाही मग डर के आगे जीतू नाही. शपथ काय तर आहे,
अरे ती वाटर असेल चाल,
हे बंद झाले वाटतं.
काय तर आहे, काय तर आहे इकडं. एवढ्या अंधारात आम्ही चाललोय. रस्ता बंद आहे. नाही रस्ता आहे, रस्ता आहे, रस्ता आहे. या बघ कसला आहे बघ, शपथ कसला आहे बघ. हे नाही रे संख्या, चल पळ पळ पळ. ए, काय आला? या की रे, पळ या की रे. पळायचं काय कोणाचं अवसान संपलं बघ सगळ्यांचे. अरे आले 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 आले. ए थांब यो, ए थांब, ए संख्या इधर शूट चालू ठेव. हे बाहेर आला हत्यार, हत्यार बाहेर आला. धर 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 धर. यो बी दाखव व्हिडिओ. हत्यार बाहेर आला, हत्यार
बघा गिरीची अवस्था बघा कशी झाली.
हत्यार बाहेर आला. हे बस रे, आता कशाला?
बघा ही वावरी कशी चालल्यात समोर.
तोरसकर वाडी म्हणून घेऊन आला ह्यो, माहित नाही काय नाही याला.
हो ना, लय लांब जायला लागले आम्हाला.
आडा माडा बोडा काय काय असते रे. इकडे नको रे,
रस्ता पण काय गावना बघा.
असणार रे, वरती असणार.
हे खाली गेलं.
हे खाली चाललंय रे, हे इकडे जाऊया.
काय कळना, इकडं जायचं का तिकडं.
अरे बघा ते पाणथरी.
हे निशाणा आहे, दाखव दाखव दाखव, काय निशाणा आहे. कोणतरी येऊन गेले इथं, कोणतरी येऊन गेले, कोणतरी येऊन गेले.
हे नाही खेकडायच वाटत रे.
हा काय नाही काय नाही काय नाही. सांगा, लय मोठा स्कॅम झालाय. तुर्लस्कर वाडी म्हणून आम्ही आलोय. कुठले रे? तोरसकर काय किर्लोस्कर नव्हे रे, तोरसकर.
किर्लोस्कर वाडी रे.
तोरसकर काय किर्लोस्कर काय काय आहे मर्दा, काय माहित नाही. त्याच्या आयला डोकं फिरले माझा आता. एवढा हुशार, कमीत कमी 4 ते 5 किलोमीटर आम्ही लांब आले चालत आणि एक बी धबधबा नाही आहे. ए यार चल चल तिकडे. एक धबधबा नाही काय नाही, उगाच येऊ आहे वाळली जंगलात फिरवा लागल्या. आता डायरेक्ट आम्ही गाड्यापाशी चाललोय. ह्यो संख्या बघा, ह्यो आधी मानव झालाय. हुलाला हो, हुलाला हो, झिंगाल झिंगा झिंगालाला हो, परी हूं मैं. आणि आता मस्त आता आम्ही चालत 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 एन्जॉय करत घरला गाडीकडे चाललोय. त्याला गाड्या घेतो, गाडीपाशी जातो आणि मग व्हिडिओ चालू करतो. आमचा लय मोठा पाऊस आलाय, कारण का इकडे धबधबा हा असं आम्हाला म्हणजे कोणालाच माहित नाही आमच्यात. आम्ही माहिती काढून यायला पाहिजे होतो, पण हाय, पण हा धबधबा हाय, पण वाट आम्हाला माहित नाही आहे. आणि आता काहीतरी विषय झालाय. काय विषय झालाय? साप आलाय, बरोबर साप आला. ह्याला दाखव पहिला कुठं आला. ते आता मस्तपैकी आता आम्ही खाली आले आणि आता सगळी आवरा लागल्यात, सगळी आवरायला आता मस्तपैकी आवरायचं. आणि आता इथनं डायरेक्ट Ichalkaranji. आता कुठला धबधबा नाही, कुठला Waterfall नाही, काय करायचं नाही आता. तर डायरेक्ट कुठेतरी गेल्यावर धाब्यावर कुठेतरी जेवायचं आहे आणि मस्तपैकी तिथं गेल्यानंतर व्हिडिओ चालू करतो. तर आम्ही मस्तपैकी आता खाली आलोय. पूर्ण ट्रेक असा होता की पायाचा पाय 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 असा गळ्यात आल्या झाल्यासारखं झाले. आणि आता इथनं जरासं आता आवरतो आणि आवरून आता निघतो इथनं आणि पुढे गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ चालू करतो. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू करा घरापर्यंत. आणि वापसी गेल्यानंतर एक म्हणजे एक गोष्ट सांगणार आहे मी, आणि ती सांगितल्यानंतर मग व्हिडिओ आपण संपूया. पण आत्ता व्हिडिओ कंटिन्यू करा. जेवायला बसल्यावर काय काय एन्जॉय करणार आहे ते पण दाखवतो. आणि चला आता व्हिडिओ कंटिन्यू करा. बाग इथं वरती हायवेला आल्यानंतर आम्हाला धबधबा दिसायला आहे. बघा तो धबधबा जिथं आहे बघा, ह्यो बरोबर मधनं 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 दिसतंय बघा, बरोबर मधनं. संख्या हात कर जरा तिथं. अरे हात घे की लांब लांब घे की हात. हा धबधबा बरोबर. हा बघा बघा तिथं आहे बरोबर धबधबा येऊ. तिथल्या तिथं तिथल्याच फिरालतो आम्ही. आणि आता दाखवण्यासारखं काय नाही. आता बघा इथनं डायरेक्ट बघा शूट इथनं मारायला बघा, तेजस पाटील पॅक झाला.
आम्ही चाललो पॅकून सगळं.
तर चला आता इथनं डायरेक्ट जेवायला कुठं तर थांबलो तर तिथं व्हिडिओ चालू करतो. आता नाही हो, धाड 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 करायला लागले.
छातीत तोंड अजून माझा.
बरं चालतंय चला.
तर भावांनो, आता आपण का नाही सगळं आवरून बिवरून का नाही आता डायरेक्ट भूताच्या वाड्यावर आलोय जेवायला. आणि इथं चिकन ताट, मटन ताट सगळं खाणार आहे आम्ही. आता इथं आपली सगळी मेंबर आवरल्यात बघा, सगळी मेंबर आवरल्यात. तेजस पाटील आणि आम्ही काय तिथं रस्त्यावरच चेंज केलो, तिथं ते व्हिडिओ केलं नाही
शाका बघ रे, शाक शाक पडेल.
मी रे, मी केलोय.
त्याचा. तू पण ह्यो पण चेंज केलाय, ह्यो पण चेंज केला, मी पण चेंज केलोय.
मी पण केलोय बाबा. आम्ही नाही केलं बाबा.
मस्तपैकी जीन्स बिन्स घालून आपण टॉप मध्ये विषय आपला.
हे पण टाकी रे.
आणि बरोबर नशीब काय माहित आहे काय, बरोबर आम्ही चेंज केल्यानंतर पाऊसच पडला नाही. <laughs> आणि काय, <laughs> अरे अरे थांब की, आवरून बिवरून घेणार, आवरून डायरेक्ट जेवाय बसलो की व्हिडिओ चालू करतो.
आणि हे पण टाकी. जागा चाललाय टाकी. लावल्या कसं लगेच माहित नाही. पुढे बघ भिजलं हे पण.
चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा.
ते
गाणी बिणी ऐकत?